आर्थिक तोट्यात धावणाऱ्या एसटी महामंडळाला विविध मार्गाने उत्पन्नाचा बूस्टर मिळावा यासाठी महामंडळाच्या वतीनं प्रयत्न सुरू असतात. यातूनच नुकत्याच संपलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव काळात राज्याच्या कानाकोपऱ्यातील गणेश भक्तांसाठी एसटीनं जादा गाड्या सोडल्या होत्या. यातील Kolhapur विभागानं सोडलेल्या 740 एसटी बसेसच्या माध्यमातून विभागाला तब्बल 12 कोटी 3 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. पंढरपूर इथं नुकत्याच झालेल्या एकादशीला एसटी महामंडळानं जादा बसेस सोडल्या होत्या. त्यापाठोपाठ सार्वजनिक गणेशोत्सवासाठी सुद्धा एसटीनं गणेश भक्तांसाठी जादा एसटी बसेस सोडल्या होत्या. त्यामध्ये एकट्या Kolhapur विभागानं 740 जादा बसेस सोडल्या होत्या. या बसेसच्या माध्यमातून Kolhapur विभागाला 23 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीत पार पडलेल्या उत्सव काळात तब्बल 12 कोटी 3 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. आजपर्यंतच्या उत्पन्नात हे विक्रमी उत्पन्न आहे, अशी माहिती विभागीय एसटी वाहतूक अधिकारी संतोष बोगरे यांनी दिली आहे. लवकरच येणाऱ्या दीपावली सणासाठी सुद्धा राज्यातून 900 एसटी गाड्या सोडण्यात येणार आहेत. यातून Kolhapur विभागाला सुद्धा जादा एसटी गाड्या मिळतील, असंही बोगरे यांनी स्पष्ट केलं.